नमस्कार सगळ्यांना, आज आपण बघणार आहोत खराब झालेल्या दुधापासून एक गोड पदार्थ कसा बनवायचा. तर हे माझं आता दूध खराब झालेलं आहे पूर्णपणे. दूध गरम करायचं जोपर्यंत ते पूर्ण आटत नाही तोपर्यंत. आता उन्हाळा असल्यामुळे दूध खराब होतं शक्यतो. दूध घट्ट करताना ते हलवत राहायचं, जेणेकरून ते खाली करपणार नाही. अशा प्रकारे घट्ट करून घ्यायचं पूर्णपणे. मग त्यात साखर टाकायची. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जेवढे गोड आवडतं तेवढ्यानुसार घ्यायची. आणि आता त्यात साखर टाकून घ्यायची आणि ते पूर्णपणे हलवून घट्ट होऊ द्यायचं. साखर टाकल्यामुळे ते पातळ होतं, पूर्ण त्याला पाणी सुटतं. जोपर्यंत ते पाणी आटत नाही तोपर्यंत ते पूर्णपणे हलवून घ्यायचं. तुम्ही ह्यात काजू बदाम किंवा वेलदोडे टाकले तरी चालतील, खूप टेस्टी लागतं. अशा प्रकारे पूर्णपणे घट्ट करून घ्यायचं. तयार आहे आपला आता खराब झालेल्या दुधापासून एक गोड पदार्थ. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.